संभाजीनगर शहरामध्ये करण्यात आली भर दिवसा हत्या. चाळीस वर्षीय इसमाची एका अठरा वर्षीय युवकाने कैचीने धारदार शस्त्रांसारखे वार करून केली हत्या. हत्येनंतर आरोपी फरार. संभाजीनगर शहरातील किराडपुरा रहमानिया कॉलनी येथील हॉटेल दरबारच्या बाजूला एका चाळीस वर्षीय युवकाची कैचीने वार करून हत्या करण्यात आली आहे. समद खान अहमद खान वय चाळीस वर्ष, राहणार खायसर कॉलनी हे काही कामानिमित्त रहमान या कॉलनी येथे आले असता आरोपी शेख जमीर शेख सलीम वय अठरा वर्ष, राहणार रहमानिया कॉलनी या अठरा वर्षीय युवकाने क्षुल्लक कारणावरून शेजारी असलेल्या टेलरच्या दुकानातील कैची आणून धारदार शस्त्राने वार केल्यासारखे कैचीने केले वार. यानंतर चाळीस वर्षीय इसम जागीच ठार झालाय, तर अठरा वर्षीय बाल गुन्हेगार आरोपी फरार आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीच्या भावासह वडिलांना देखील अटक करण्यात आली आहे. यानंतर जिन्सी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी आमच्या मराठा वादळ न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना दिलेली माहिती ऐकूयात. मराठा वादळ न्यूज संभाजीनगर प्रतिनिधी रवींद्र सुरडकर.
हं.
हा जो आरोपी आहे
हं.
शेख जमीर शेख अ, सलीम, हा बाल गुन्हेगार आहे. हा याच्या अगोदर ह्याच्यावर पोलिसांना दोन गुन्हे आहेत त्याच्यावर दाखल. आणि तो हां तीनशे सव्वीस तीनशे सव्वीसशे गुन्हे त्याच्यावर आहेत त्याच्यावर.
कुठल्या स्वरूपाचे आहेत सर? कुठल्या स्वरूपाचे? हं.
त्याच्यावर अ, तो नशा म्हणजे नशा ड्रग्स ॲडिक्ट आहे तो. गांजा वगैरे तो गोळ्या खाना नशेमध्ये आहे. आज त्याचं जे भाडेकरू आहेत अ, ज्या बिल्डिंग राहतात त्यांनी तक्रार केली म- या मैताकडे की हा आम्हाला जाताना आम्हाला त्रास देतो जाता येता म्हणून.
हं.
मग त्यांनी त्याला जाब विचारला, तू तू इथं का बसतो या ठिकाणी आणि तू काय त्रास देतो?
हं. बरं.
तर बोलण्यामध्ये दोघांची बाचाबाची झाली.
हं.
मग मैताने त्याला थापडबुकी मारली.
हं.
तो राग मनात धरला आणि बाजूला जे दुकान आहे वेल स्टेलर म्हणून आहे, त्या दुकानात कैची टेबलवर कैची ठेवले होते, त्यांनी एक कैची आणली आणि त्याला तो स्टॅप केलं याच्यामध्ये आहे.
हं. हं. पोटामध्ये?
हां हां शरीराच्या समोरच्या भागावर. किती वार सांगितलं? अं, स- सध्या तर प्रायमेफेसी एक आहे याच्यामध्ये.
एक जखम.
बाकी त्याच्या मागे team P S I Shelke team आहे, आरोपीच्या मागे टीम लावली आहे याच्यामध्ये आहे. त्याचे वडील आणि भावाला आम्ही ताब्यात तुमच्या आदेश ताब्यात घेतले याच्यामध्ये. बाकी जो म- जो म- मुख्य आरोपी आहे त्याच्या मागे पण टीम गेली त्याच्यामध्ये लगेच
हं. म्हणजे हा सर जर आरोपी आहे अल्पवयीन, हा जामिनावरती सुटलेला होता का?
एका गुन्ह्यामध्ये तो आहे, म्हणजे त्याला जनरली बालगुन्ह्याला अटक करू करता येते, त्याला बालन्यायालयाला हा हजर करावं लागते.
बरं.
एका गुन्ह्यात त्याला बेल त्याला दिली याच्यामध्ये आहे माननीय कोर्टाने.
आणि त्याची जागा मृत्यू झाली होती का सर?
हां नाही नाही इथून त्याला जखमी घाटी नेलं, घाटीला तिथे गेल्यावर मग उपचार दरम्यान त्याचा मृत्यू झाला याच्यामध्ये.
जागेवर मृत्यू झाला. हां. उपचार झाल्यानंतर मृत्यू झाला.
उपचार दरम्यान
ओके ओके.
आणि याचं काय समद खानचं काय बॅकग्राऊंड आहे? म्हणजे थोडंफार काही विवाहित आहे किंवा असं काही आहे का?
नाही, आणखी आम्ही ती माहिती नाही काय, पण तो विवाहित आहे, त्यात काही नाही.
कौटुंबिक विवाहित आहे.
बाकी नाही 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 सध्या कुठलं नाही.
त्याच्यावरती काही गुन्हे नाही ना समद खानवरती आपण?
आणि दोन्ही दोन्ही या ठिकाणी राहते.
आरोपी सध्या फरार आहे.
जो अं, फिर्यादी आहे समद खान हा कैसे कसं सॉरी कैसर कॉलेज राहतो समद खान माहीत आहे.
हां. हां.
आणि जो आरोपी आहे तो र- नाही तो बायजीपुरात होता त्याच्या.
तो रहमानी आहे.
हां, शेख जमीर शेख सलीम म्हणून आहे.
बायजीपुरात. बरं.
हां,
आणि मग इथे येऊन काय त्याचा कट्टा होता हा बसायचा?
नाही नाही म्हणजे हां, तो त्याचं पूर्वी इथं मागे राहत होता, तर तिथं बसायचं ठिकाण या ठिकाणी आहे त्या.
ओके.
त्याचं मुख्य कारण जे घडलं घडलं की तो भाडेकरू जे वर जातात, त्याचे मुलं बाळ जातात, हे जातात, त्यांना जाता येता त्रास होतो त्या त्यांनी मालकाला त्रास दिले, मैदानाला विचारले, मैदान ज्या विचारल्यामुळे तो रागाच्या भरात सगळ्या गोष्टी ते केल्या याच्यामध्ये असं झालं.
हां. त्रास देतो. हां.
आता आरोपी फरार आहे का अटक केली आपण?
आणि जो आहे जो अं,
मुख्य आरोपी.
मुख्य आरोपी.
मुख्य आरोपी तो स- घटना घडल्यानंतर फरार आहे, त्याच्यामागे टीम आलेली आहे.
अच्छा.
त्याचे भाऊ आणि त्याच्या वडिलांना आम्ही ताब्यात घेतले आहे विचारपूससाठी.
अच्छा.
आणि अ, एकटा होता ना सर? हा जमीर एकटाच आहे ना?
आता प्रथम प्र- प्रथम याच्यामध्ये तसा समोर एकटाच दिसतो दिसतोय आम्हाला. बाकी तपासात जे काय पुढे होईल तर.